नमस्कार. आज आपण एका खूप खोल विषयावर बोलणार आहोत. मोक्ष हा शब्द ऐकल्यावर अनेक प्रश्न येतात मनात, नाही का?
हो, नक्कीच.
नक्कीच काय अर्थ आहे याचा? म्हणजे फक्त मृत्यूनंतर मिळणारी काहीतरी गोष्ट की अजून काही?
हम्म.
आपल्यासमोर जी माहिती आहे त्यातून आपण याचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया आज.
बरोबर.
सुरुवात अगदी सोप्या अर्थाने करूया. मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूचं जे चक्र आहे,
हम्म. हो, ज्याला संसार म्हणतात.
अगदी त्या संसारातून सुटका. पण मला वाटतं ही फक्त सुटका नाहीये, बरोबर?
नाही नाही, त्याहून खोल आहे. ही सुटका तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्या आतलं जे अज्ञान आहे, आसक्ती आहे, दुःख आहे, या सगळ्याचा संपूर्ण अंत.
हम्म.
म्हणजे जेव्हा आपलं मन एकदम शांत, स्थिर होतं आपल्या खऱ्या स्वरूपात, ती अवस्था म्हणजे मोक्ष.
अच्छा.
आणि याच्या मुळाशी काही महत्वाचे विचार आहेत, जसं की आत्मा म्हणजे आपलं खरं स्वरूप, जे फक्त बघणारं साक्षी आहे.
साक्षी.
हो. मग ब्रह्म म्हणजे ते सगळीकडे असलेले चैतन्य, अंतिम सत्य. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे अविद्या.
अविद्या म्हणजे काय?
अविद्या म्हणजे अज्ञान. स्वतःला हे शरीर किंवा मन समजण्याची जी आपली चूक होते ना, ती आहे अविद्या.
अच्छा.
आणि हेच आपल्या बंधनाचं मूळ कारण मानलं जातं.
आणि कर्म? कर्माचा पण संबंध आहे ना?
हो, अगदी. कर्म आणि त्याचे संस्कार. आपण जे काही करतो त्याचे परिणाम साठत राहतात आणि तेच आपल्याला परत परत जन्माला आणतात, या संसार चक्रात फिरवत ठेवतात.
म्हणजे अज्ञान आणि कर्म हे मुख्य अडथळे आहेत.
बरोबर. अज्ञान हे मूळ आहे असं म्हटलं जातं.
हे ऐकून खरंच उत्सुकता वाढतीये की वेगवेगळ्या परंपरा या मोक्षाकडे कसं बघतात. म्हणजे हिंदू दर्शनांमध्ये तर खूप विविधता आहे असं ऐकलंय.
हो, नक्कीच. खूप विविधता आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर अद्वैत वेदांत. ते काय म्हणतात की आत्मा आणि ब्रह्म हे वेगळे नाहीतच मुळी.
एकच आहेत.
हं. हो, तत्वतः एकच आहेत. आणि हे ज्ञान होणं, ही जाणीव होणं म्हणजेच मोक्ष. आणि गंमत म्हणजे हा अनुभव याच जन्मात शक्य आहे म्हणतात. त्याला जीवनमुक्ती म्हणतात.
जीवनमुक्ती म्हणजे जिवंतपणेच मुक्त.
अगदी. तर दुसरीकडे विशिष्टाद्वैत आणि द्वैत दर्शनं आहेत. तिथे थोडा वेगळा दृष्टिकोन आहे. तिथे ईश्वराची कृपा.
अच्छा.
हो, त्याच्या कृपेने, त्याच्या जवळ गेल्याने, त्याच्या सानिध्यात मुक्ती मिळते असं मानलं जातं. तिथे देव आणि भक्त वेगळे मानले जातात काही प्रमाणात.
आणि बौद्ध परंपरेत काय म्हणतात? कारण तिथे तर आत्मा ही संकल्पना वेगळी आहे ना?
अगदी बरोबर मुद्दा. बौद्ध धर्मात मोक्षाच्या जवळपासची संकल्पना आहे निर्वाण. निर्वाण म्हणजे काय, तर सगळ्या इच्छा म्हणजे तृष्णा आणि अविद्या यांचा पूर्णपणे नाश होणं.
हम्म.
पण ते हिंदू दर्शनांसारखा एक कायमस्वरूपी आत्मा आहे असं मानत नाहीत. हा एक महत्वाचा फरक आहे.
अच्छा, म्हणजे तिथे स्वच्या विरघळण्यावर भर आहे.
हो, एक प्रकारे अहंकाराचा, त्या मीपणाचा लय होणं.
आणि जैन दर्शनाचा दृष्टिकोन काय आहे याबद्दल?
जैन दर्शनामध्ये कर्मापासून पूर्ण सुटका मिळवणं हे मुख्य ध्येय आहे. म्हणजे कर्माचे जे कण आत्म्याला चिकटलेले असतात त्यांना पूर्णपणे काढून टाकणं.
अच्छा, त्यासाठी काही मार्ग आहे?
हो, त्यांनी रत्नत्रयी सांगितलं आहे, म्हणजे सम्यक दर्शन, योग्य श्रद्धा किंवा दृष्टी, सम्यक ज्ञान, योग्य ज्ञान आणि सम्यक चारित्र्य, योग्य आचरण, या तिन्ही गोष्टींवर त्यांचा भर असतो.
आणि शीख धर्मात काय संकल्पना आहे?
शीख धर्मात नामस्मरण म्हणजे देवाच्या नावाचं सतत चिंतन करणं, सेवा करणं म्हणजे निस्वार्थपणे इतरांची सेवा.
सेवा महत्वाची आहे तिथे.
हो, खूप. आणि हुकम म्हणजे ईश्वराची जी इच्छा आहे त्याच्या नियमानुसार जगणं. यातून वाहेगुरू म्हणजे ईश्वरासोबत एकरूपता साधणं हाच मुक्तीचा मार्ग मानला जातो.
म्हणजे ध्येय जरी एक असलं, बंधनातून सुटका, तरी प्रत्येकाची स्वत्वाची कल्पना आणि मार्गांमध्ये सूक्ष्म पण महत्वाचे फरक आहेत.
अगदी, प्रत्येकाचा भर वेगळ्या गोष्टीवर आहे.
मार्ग आहेत का? आपण योगाबद्दल खूप ऐकतो, ज्ञानयोग, भक्तियोग.
हो, साधारणपणे चार प्रमुख योग मार्ग सांगितले जातात. पहिला म्हणजे ज्ञानयोग.
ज्ञानाचा मार्ग.
हो, यात बुद्धीचा वापर जास्त आहे. विवेक, वैराग्य आणि मुख्य म्हणजे मी कोण या प्रश्नाचा खोल विचार, चिंतन, यातनं सत्याचा शोध घेणं.
अच्छा, आणि दुसरा?
दुसरा आहे भक्तियोग. हा भावनेचा, हृदयाचा मार्ग आहे.
म्हणजे देवावर प्रेम.
हो, ईश्वर प्रेम, श्रद्धा, त्याचं नाव घेणं म्हणजे नामस्मरण आणि शरणागती, स्वतःला पूर्णपणे ईश्वराला समर्पित करणं, यातून अहंकार कमी होतो.
कर्मयोगाबद्दल पण आपण खूप ऐकतो, विशेषतः गीतेमध्ये.
बरोबर. तिसरा मार्ग कर्मयोग, म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं काम, आपलं कर्तव्य करत राहणं, पण
फळाची अपेक्षा न ठेवता.
अगदी, फळाची कोणतीही आसक्ती न ठेवता निष्काम भावनेने कर्म करणं.
आणि चौथा आहे राजयोग.
राजयोग, अष्टांगयोग. हो, पतंजलींनी सांगितलेला अष्टांग योग. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी ह्या पायऱ्यांनी हळूहळू मनावर पूर्ण ताबा मिळवणं हा एक पद्धतशीर मार्ग आहे.
हे मार्ग तर वेगवेगळे वाटतात, म्हणजे कुणी एकच निवडायचा की एकत्र पण करता येतात?
नाही, ते एकमेकांना पूरकच ठरतात अनेकदा. असं नाही की एकच निवडायला हवा.
अच्छा.
हो, ज्ञानाच्या मार्गावर चालणाऱ्याला भक्तीची जोड मिळाली तर उत्तम, किंवा कर्मयोग करताना ध्यान केलं तर एकाग्रता वाढते.
म्हणजे एक समेकित साधना.
अगदी बरोबर शब्द. समेकित साधना जास्त परिणामकारक ठरू शकते, कारण माणूस म्हणजे फक्त बुद्धी किंवा फक्त भावना किंवा फक्त कृती नाहीये ना.
बरोबर.
आपण या सगळ्याचं मिश्रण आहोत.
हो, पण या मोक्षाबद्दल काही गैरसमज पण खूप आहेत असं वाटतं.
सगळ्यात मोठा म्हणजे लोकांना वाटतं मोक्ष म्हणजे मेल्यानंतर मिळतं काहीतरी.
हो, हा खूप मोठा गैरसमज आहे. खरं तर मोक्ष ही जिवंतपणे अनुभवण्याची अवस्था आहे. आपण मगाशी म्हटलं तसं जीवनमुक्ती.
अच्छा. आणि त्यासाठी घरदार सोडून संन्यासीच व्हावं लागतं का?
अजिबात नाही. हा पण एक गैरसमज आहे. गृहस्थ आश्रमात राहून आपली जबाबदारी सांभाळून सुद्धा साधना करणं शक्य आहे. अनेक उदाहरणं आहेत तशी.
आणि ही अवस्था म्हणजे असं काहीतरी शून्य किंवा भावना नसलेली स्थिती आहे का? म्हणजे काहीच न वाटणं?
नाही नाही, उलट ती अत्यंत जागरूक, सजग अवस्था आहे. प्रेम, करुणा या भावना असतातच, पण त्या आसक्ती विरहित असतात. ती एक खोल शांततेची आणि आनंदाची स्थिती आहे. बधिरता नक्कीच नाही.
मग आपण ह्या मार्गावर आहोत किंवा आपली प्रगती होते हे कसं समजावं? काही लक्षणं वगैरे असतात?
हो, निश्चितच असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नकारात्मक भावना कमी व्हायला लागतात. राग, द्वेष, लोभ, मत्सर यांचं प्रमाण कमी होतं.
हम्म.
कोणतीही परिस्थिती आली तरी मनाची शांतता ढळत नाही सहजासहजी. त्याला समत्व म्हणतात.
समत्व म्हणजे बॅलन्स.
हो. तसंच इतरांबद्दल सहानुभूती, करुणा वाढते. छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता वाटते. आपलं सुख बाहेरच्या गोष्टींवर कमी अवलंबून राहायला लागतं.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण अनेकांना प्रश्न पडेल की रोजच्या धावपळीच्या आयुष्यात हे सगळं कसं साधायचं? वेळ कुठे आहे?
अगदी मान्य, पण सुरुवात अगदी छोट्या गोष्टींनी करता येते. खूप काही एकदम करायची गरज नाही.
जसं की?
दिवसातून फक्त पाच दहा मिनिटं शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष देणं किंवा कोणताही एक नामजप करणं किंवा रात्री झोपताना फक्त दोन मिनिटं विचार करणं की आज मी कोणतं काम दुसऱ्यासाठी फळाची अपेक्षा न ठेवता केलं.
अच्छा, एवढं पण पुरेसं आहे सुरुवातीला.
हो, सुरुवात करायला एवढं पुरेसं आहे. हळूहळू सवय लागते आणि मग वेळ आपोआप मिळतो.
या सगळ्या चर्चेचा सार आपण एखाद्या सोप्या उदाहरणातून किंवा रूपकातून मांडू शकतो का? म्हणजे लक्षात राहायला सोपं जाईल.
हो, एक खूप सुंदर रूपक वापरलं जातं, लाट आणि समुद्राचं.
लाट आणि समुद्र.
हो, आपण स्वतःला काय समजतो तर समुद्रावरची एक लहानशी वेगळी लाट, जिला स्वतःचं वेगळं अस्तित्व आहे असं वाटतं.
बरोबर. आपलं शरीर, आपलं मन ही आपली ओळख.
अगदी. मोक्ष म्हणजे काय, तर मी फक्त ही वरवरची क्षणभर टिकणारी लाट नाही, तर मीच तो अथांग शांत खोल समुद्र आहे ही जाणीव होणं.
वा, म्हणजे स्वतःच्या त्या छोट्या ओळखीच्या पलीकडे जाऊन त्या विशालतेचा अनुभव घेणं.
बरोबर, ती विशाल शांत जाणीव अनुभवणं.
म्हणजे ही एक प्रकारे आपल्या ओळखीमध्ये होणारी क्रांती आहे.
अगदी तसंच. आणि महत्वाचं काय, तर या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करणं, या संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, हेच आपल्यात खूप बदल घडवतं.
हो.
कदाचित अंतिम स्थिती मिळेल न मिळेल ती नंतरची गोष्ट आहे, पण हा प्रवासच खूप महत्वाचा आहे.
तो आपल्याला अधिक जागरूक, अधिक शांत बनवतो, दुःख कमी करतो.
खरंच आजच्या या चर्चेतून स्वातंत्र्य किंवा मुक्ती या शब्दांचे कित्येक पैलू उलगडले गेले आणि प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे की ह्या मुक्तीच्या कुठल्या पैलूने आपल्याला सर्वात जास्त विचार करायला प्रवृत्त.